मंडळी राम राम. उठले का मंडळी? ए धुकं पाहिलं का? कसं काय धुकं काही दिसतंय का पुढं? काही दिसेना असं झालंय. ए यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कस काय वाटतंय जय हरी. ये देखो कंटेनर वा का हालत है बाबा, कंटेनर वा फुल धुकं पडलाय आणि फुल गार आहे. विचारने का नहीं किती गार है, विचारने का नहीं कितना धोखा है. देखो आगे कुछ दिखाई नहीं देता सर. शंभर दीडशे फुटाच्या एवढं काही दिसत नाही. जेव्हा गाडी जाईन तिथं तेव्हा दिसत. हे बघा टोल नाका व्हायला. हे समृद्धी महामार्ग आहे आणि हे समृद्धी महामार्गाचा टोल नाका आहे आणि गाड्या कशा माग माग पळत आहे. चाले फुगाट सुटतोय वारा, फुगाट सुटतोय वारा. हे इथं इंटरचेंज आहे. हे अशी एक उलटी गाडी घालायची आणि वरती जायचं. इथे सारं केलं हे नाही पण हे नाही हव्यामध्ये सोय ते पंचायत केली. फुल धुकं पडलंय धुकं. माणूस हल्ला का मोबाईल हलतो.
रोडच दिसत नाही व्हायला. ये सब जंगल में मंगल, किसका है जंगल में मंगल. हे बघ, काही दिसत नाही पुढं. हे धुकं आहे का काय? ट्रक दिसते किती बारीक झालेली. तिथं पोतर दिसतं फक्त. फुल धुकं आहे. हे बघ, झाट दिसतं का याच्यात? अरे धुकं आहे का काय आहे? अरे काय आहे भावड्या? ए पहा कस काय धुक. अल्ले लेकर हम आएंगे सजना, दुःख कस काय आहे? काही दिसत रे? दिसत काय? दिसत का का रे? काहीच नाही दिसत रे. कस काय चालायचं रे? आता कसं काय होतंय रे? हे बा कारवाल्याला काही दिसणार रे, दिसना. आणि आम्हाला काही सुचना रे, आम्हाला काही सुचना, कारवाल्याला काही दिसना. हो नजारा मोसम का है, पण धुक्याचा कस काय वर्षाव आहे. तुम्हाला म्हणलं का फुल काय? आणि सांगा या धुक्यात गाड्या चालायच्या कशी? कार तुम्हाला दिसते का? बघ काय लगेच.
काही दिसना. आणि एवढं धुकं आहे, कशा गाड्या चालायच्या? चारी पार्किंग लावून चाललोय आणि हे बघा, गाडी दिसत नाही पुढं आलेली. आपल्या गाडीचं स्पीड व्हायला किती? तीस चाळीस बस. काहीच काहीच नाही, काहीच नाही. जरा कोरडा खटखटीत आहे.